नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे भाजपचे आणि भारताचेही शिल्पकार लालकृष्ण अडवाणी. मित्रो, भाजपचे नेते लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न असं संबोधून भारत सरकारच्या वतीनं अधिकृतपणे त्यांना गौरविण्यात आलं आहे. हा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. काही माणसं अशी असतात की त्यांचं मोठेपण त्यांना पुरस्कार दिला काय किंवा न दिला काय, ते जे काही असतं ते काळाच्या कसोटीवर उतरलेलं असतं, लोकांच्या विश्वासाला पात्र झालेलं असतं. अशा मूठभर लोकांपैकी एक आहेत लालकृष्ण अडवाणी. माझ्या मनात त्यांच्याविषयी, त्यांच्या मोठेपणाविषयी जी भावना आहे ती त्यांना भारतरत्न मिळालं नसतं तरी कायम राहिली असती, ती अबाधित राहिली असती. लालकृष्ण अडवाणी यांचं भारताच्या राजकारणातील योगदान काय आहे, तर हिंदू हिताला प्राधान्य देऊन भारताचं राजकारण करावं लागेल ही जाणीव सर्वसामान्य माणसामध्ये आणि राजकीय वर्तुळामध्ये निर्माण करणं, प्रस्थापित करणं आणि त्याचा राजमार्ग करणं हे फार मोठं योगदान लालकृष्ण अडवाणी यांचं आहे. अडवाणींच्या बरोबर अटल बिहारी वाजपेयींचं पण तेवढंच योगदान आहे. ही जोडगोळी आहे. या दोघांनी कामं वाटून घेतलेली आहेत. सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण करणं अत्यंत आवश्यक होतं की आम्ही जो राजकीय पक्ष काढलेला आहे तो दिलेली वचनं पाळणार आहे आणि तो सर्वसामान्य माणसाच्या हिताकडे लक्ष देणारच आहे, पण हिंदू हिताला पायदळी तुडवून तो काही करणार नाही. याचा अर्थ जे हिंदू नाहीत त्यांच्याकडे देखील तेवढंच लक्ष दिलं जाणार आहे. पण कुणावरही अन्याय केला जाणार नाही. हा जो विश्वास आहे सर्वसामान्य माणसामध्ये निर्माण करण्याचा, ते काम वाजपेयींनी अंगावर घेतलं. सार्वजनिक सभांमध्ये भाषणं त्यांची व्हायची, हजारोनी त्यांनी भाषणं दिली आणि भारताचं सगळं राजकीय वातावरण आपल्या अनुपमेय भाषणशैलीनं त्यांनी जिंकून दाखवलं. त्यांची संसदेतली आणि संसदेच्या बाहेरची जी भाषणं आहेत ती हिंदुत्वाचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पुरस्कार करणारी, हिंदुत्वाची प्राचीन परंपरा लोकांच्या मनावर बिंबवणारी आणि हा काहीतरी वेगळं सांगतोय पण हा खरं बोलतोय असं निर्माण करणारी होती. अडवाणींकडे काम काय होतं? अडवाणींकडे काम इंटलेक्च्युअल्सना तोंड देणं हे होतं. आपल्याकडे डावे विचारवंत, कम्युनिस्ट विचारवंत यांनी राजकीय संस्कृतीवर वर्चस्व निर्माण केलं होतं. त्यांनी सेक्युलरिझमची व्याख्या आणि सेक्युलरिझमची परिभाषा निर्माण केली होती. जे नॉन मुस्लिम्स आहेत त्यांना या डाव्यांनी निर्माण केलेली सेक्युलरिझमची आचारसंहिता पाळावी लागणार होती. त्या आचारसंहितेतलं पहिला अनुच्छेद काय होता? तर कोणतंही काम करा राजकीय, मुसलमानांच्या हिताला बाधा येईल, मुसलमान नाराज होतील, त्यांना वाईट वाटेल, असं काहीही करायचं नाही. मुसलमानांवर कोणतीही बंधनं असता कामा नयेत, याला आपल्याकडे सेक्युलरिझम असं म्हटलं जात होतं. त्याला नेहरूंपासून खाली मणिशंकर अय्यरपासून प्रफुल्ल बिडवाईपासून सगळ्यांचा हातभार लागलेला आहे. या इंटलेक्च्युअलांची जी परिभाषा होती ती किती खोटी आहे. हे स्युडो सेक्युलर आहेत. स्युडो सेक्युलर हा भारतीय राजकारणाला अडवाणींनी दिलेला शब्द आहे. अडवाणी पुरून उरलेत त्यांना. त्यांच्या प्रत्येक हालचालीला अडवाणींनी प्रत्युत्तर दिलं आहे. आणि हे हिंदू हिताला किती बाधक आहे, हे राष्ट्रहिताला किती बाधक आहे, यांनी संविधान बलिष्ठ होत नाही, यांनी फुटीरता वाढते या सेक्युलरिझममुळे, अशा पद्धतीची मांडणी अडवाणी करतो. अडवाणींचं इंग्रजी आणि अडवाणींची ड्राफ्टिंग पॉवर ही असाधारण स्वरूपाची आहे. वाजपेयी आणि अडवाणी हे BJPचे शीर्षस्थ नेतृत्व करत होते त्यावेळेला सगळे जे ठराव आहेत ते अडवाणींच्या लेखणीतून उतरलेले आहेत.
आपल्याकडे कसं आहे की फाळणी झाली ही हिंदू हिताकडे दुर्लक्ष झाल्यामुळे झाली. मग तेच राजकारण स्वातंत्र्यानंतरही भारतात चालू राहावं, हिंदूंचं वर्चस्व असता कामा नये, हे काँग्रेसचंही धोरण होतं, कम्युनिस्टांचंही होतं, मुसलमानांचं होतं आणि अनेक पक्षोपपक्षांचं होतं. अपवाद भाजपचा होता आणि हिंदू हित हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. संपूर्ण इकडचं तिकडे जग करावं लागणार होतं. हे या दोघांनी, वाजपेयी आणि अडवाणी यांनी केलं. आज तुम्हाला सेक्युलरिझम हा शब्द जवळजवळ बाद झालेला असेल. जनता शहाणी करणं हे लोकशाहीतलं सगळ्यात मोठं काम असतं. जनतेला शहाणी करण्याचं काम वाजपेयी आणि अडवाणी यांनी केलेलं आहे. अडवाणींचा हा प्रवास काही सुखाचा नाही आहे. अडवाणींनी जेव्हा रामजन्मभूमीचा विषय विश्व हिंदू परिषदेनं हातात घेतला तर भाजपला तो विषय जनतेच्या जिव्हाळ्याचा वाटला आणि भाजपने त्यात लक्ष घालायचं ठरवलं आणि जनतेत जागृती करण्यासाठी रथयात्रा काढली संपूर्ण भारतामध्ये, भारतातल्या अनेक मोठ्या शहरातून, राज्यातून, गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान, दिल्ली, मध्य प्रदेश. त्यावेळेला लालकृष्ण अडवाणी हे बाबराचे अवतार आहेत, हे हिटलरचे अवतार आहेत. हिटलरनी ज्या पद्धतीनं ज्यूंचा संहार केला तसं अडवाणी करायला बघतायत. अडवाणी हे जहाल नेतृत्व आहे अशा. आणि मुलायमसिंग यादव यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते, त्यांच्या प्रेरणेतून म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही, दंगे झाले. हे सगळे दंगे अडवाणी करतायत अशा पद्धतीनं त्यांच्यावर ते आरोपी आहेत, गुन्हेगार आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न झाला. वैशिष्ट्य अडवाणींचं हे आहे, त्यांनी ही मोहीम, चारित्र्य हननाची मोहीम, त्यांना राजकीय जीवनातून उठवण्याची जी मोहीम आहे त्याला सामोरं जाताना एकदाही सभ्यता सोडली नाही. संसदीय परिभाषेमध्ये त्याला उत्तरं दिली. इंटलेक्च्युअल्सची जी भाषा असते त्या भाषेत त्यांना उत्तरं दिली आणि त्यांना पराभूत केलं. अडवाणींचं दुसरं वैशिष्ट्य काय आहे हो? त्यांनी संसदीय जीवन पद्धतीचा पुरस्कार केला. लोकशाही हे मंदिर आहे, घटना हा आपला देव आहे, नीतिनियम पाळून, निष्ठा पाळून, अनुशासनबद्ध समाज निर्माण करून लोकांना एकात्मतेवरचा विश्वास लोकांचा बलिष्ठ करून अशा पद्धतीनं आणि चर्चेच्या माध्यमातून, संवादाच्या माध्यमातूनच तुम्ही अडवाणींची लोकसभेतली भाषणं काढून बघा. कॉन्स्टिट्युशनलिझम ज्याला म्हणतात, संविधानवाद, त्याला किती अडवाणी चिकटून आहेत. कुठेही इकडचा तिकडचा शब्द नाही, बाह्यात बोलणं नाही, सगळं लोकांना 1200 वर्षाच्या पारतंत्र्यामुळे लोकांना सार्वजनिक जीवन हे कसं जगायचं असतं अनुशासनबद्ध आणि एकमेकाच्या मानमर्यादा सांभाळून, हे सगळं अडवाणी वाजपेयी या जोडगोड. आज जो भाजप आहे त्याचा पाया या दोघांनी घातलेला आहे, संविधानवादी भाजप. अडवाणींविषयी व्यक्तिगत असं काही सांगता येईल का हो, त्यांच्या आवडीनिवडी? तुम्हाला आश्चर्य वाटेल की अडवाणींना सिनेमाची आवड आहे. ऑर्गनायझर नावाचं एक हिंदुत्वनिष्ठ साप्ताहिक दिल्लीहून निघतं. अनेक वर्ष त्या इंग्रजी साप्ताहिकामध्ये अडवाणी हे सिनेमांची परीक्षणं लिहत असत. इतका तो माणूस रसिक आहे. संसदेच्या सभासदांना म्हणजे खासदारांना, संसद सदस्यांना चित्रपट त्या संसदेच्या याच्यामध्ये संकुलामध्ये बघण्याची सोय आहे. अडवाणी कधीही ती संधी चुकवत नसत. अडवाणींचे महाराष्ट्राशी काही संबंध आहेत का हो? अडवाणी जेव्हा फाळणीच्या वेळेला निर्वासित म्हणून आले तर मला वाटतं ते मुंबईत गिरगावात ठाकूरवारचं जे पोस्ट ऑफिस आहे त्याच्यावरती राहत होते. अडवाणी अनेक वर्ष शिवाजी पार्कच्या शाखेत गेलेले आहेत. ते शिवाजी पार्कच्या शाखेचे स्वयंसेवक आहेत असं अभिमानानं सांगतात. आणखीनही एक दोन ठिकाणी मुंबईत ते राहिलेले आहेत. गुजरातमध्ये त्यांचं घर होतं. गुजरातमध्ये जेव्हा मोठं वादळ निर्माण झालं काही वर्षापूर्वी, <coughs> तेव्हा अडवाणींचं ते घर, भूकंप झाला तेव्हा अडवाणींचं घर त्या भूकंपात कोसळलं. तेव्हा अडवाणी गृहमंत्री होते. मी त्याच्यावर अनिकेत गृहमंत्री असा एक मोठा लेख लिहिलेला आहे. तो द्व्यर्थी आहे अशा अर्थानं की हा आमचा गृहमंत्री आहे, याला राज्य कुठलं, कारण तो सिंधी आहे, त्याचं राज्य पाकिस्तानात आहे. एक फार मोठी सिंधी जमात, मला अडवाणींविषयी विशेष आपुलकी आहे म्हणजे मला सिंधी समाजाविषयी विशेष आपुलकी आहे म्हणून या समाजावर आपण केवढा मोठा अन्याय केला आहे. त्यांना राज्य नाही आहे, त्यांचं राज्य आपण पाकिस्तानला देऊन टाकलं.
मग अडवाणी आणि सिंधी समाज जिथे मिळेल तिथे आपली घरं त्यांनी उभी केली, आरक्षण मागितलं नाही, कष्टानं त्यांनी अशी मोठमोठी माणसं निर्माण केली. तर अडवाणींचं ते एकमेव ते घर होतं गुजरातचं, ते देखील भूकंपात मोडून पडलं. तेव्हा अनिकेत गृहमंत्री असा मी लेख लिहिलेला आहे. माझी अडवाणींशी भांडणंसुद्धा झालेली आहेत तात्विक मुद्द्यांवर. मला BJP कुठे, भाजप कुठे चुकतोय असं वाटलं तत्त्वज्ञानाच्या बाबतीत, तत्त्वज्ञान व्यवहारात आणण्याच्या बाबतीत, निष्ठांच्या बाबतीत, तेव्हा मी त्यांना त्यांची माझी वाजपेयी आणि अडवाणी हे मुंबईत आल्यानंतर विमानतळावर विमान सुटेपर्यंत त्यांच्याशी चार शब्द गप्पा मारणारे जे कोणी निवडक भाजपने निवडलेले होते त्यात माझा समावेश असल्यामुळे त्यांच्याशी अनेक वेळा मला बोलण्याची संधी मिळालेली आहे. अडवाणींनी व्यवस्थित प्रत्येक प्रश्नाची मी विचारलेल्या उत्तरं दिली, कधीही राग धरला नाही. एकदा पुण्यामध्ये भाजपची राष्ट्रीय कार्यकारिणी होती आणि श्रेयस हॉटेलमध्ये वाजपेयी आणि अडवाणी या दोघांच्या खोल्या शेजारी शेजारी होत्या आणि मी अगदी सकाळी 8-8:30च्या सुमाराला वाजपेयींची मुलाखत घ्यायला गेलो होतो. मी वाजपेयींच्या खोलीत बसलो होतो आणि अडवाणी त्यांच्या खोलीतून बाहेर आले आणि म्हणाले, अरे अटल, ये तूने देखा क्या? वर्तमानपत्रातलं कुठलं तरी कटिंग त्यांना दाखवायचं होतं. तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण या दोघांना असे उंच अशी व्यक्तिमत्व समजतो, हे दोघे एकमेकाला किती अरे तुरे, असं कसं अरे तुरे करतात, अरे अटल, आणि किती मोकळेपणानं वागतात, हे तेव्हा माझ्या लक्षात आलं. गेल्या 75 वर्षातली सर्व कसोट्यांवर उतरलेली आणि कायम लोकांच्या लक्षात राहतील, ज्यांनी खरोखर आधुनिक भारत घडवला, त्याच्यावर आता मोदी जे त्यांना करायचं असेल ते शिल्प आणखीन त्याच्यामध्ये वाढवतील. पण मूळ जो आहे, ही मूर्ती जी आहे भाजपची आणि पर्यायानं भारताची, ती या वाजपेयी आणि अडवाणी यांनी सर्व भाजपचा विचार, हिंदुत्वाचा विचार या देशात टिकूच नाही आहे म्हणून हे रोपटं नष्ट करायला सगळ्या शक्ती देशातल्या आणि देशाच्या बाहेरच्या एकवटलेल्या असताना त्यांना हे पुरून उरले आणि संघटना कुठेही ढिली होऊ दिली नाही. संघटना शेवटपर्यंत अनुशासनबद्ध राहिली आणि संघटनेच्या बाहेर जाऊन सर्वसामान्य जनतेचा विश्वास संपादन केला आणि पुन्हा डाव्यांना यशस्वीपणे तोंड देऊन त्यांचे जे हल्ले होते बौद्धिक ते परतवून लावले. केवढं तरी मोठं काम जनता शहाणी करण्याचं, जनतेला राजकीय जाणीव देण्याचं आणि केवढं तरी मोठं प्रबोधन पर्व चालवण्याचं, त्याचं सूत्रसंचालन करण्याचं काम वाजपेयी आणि अडवाणी यांनी केलेलं आहे. माझं त्यांना वंदन आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.